ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नंतर बातमी बिहारमधनं पुन्हा एकदा. बिहार विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आता सुरू झालेलं आहे. त्यामध्ये राजकीय नेते मंडळी सुद्धा कोरोनाच्या काळात सगळी खबरदारी घेत मतदानासाठी बाहेर पडल्यात. Nitish Kumar मतदानासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्या मतदान केंद्रावरची थेट दृश्य आपण पाहतोय. दृश्यांमध्ये खरं तर खूप गोंधळ असल्यामुळे Nitish Kumar आपल्याला दिसत नाहीयेत. मगाशीच तेजस्वी यादव यांनी सुद्धा आणि राबडी देवी यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ही थेट लढत पाहायला मिळते Nitish Kumar विरुद्ध तेजस्वी यादव अशी. सर्व नेते कोरोना काळात खबरदारी घेऊन स्वतःही घराबाहेर पडून मतदान करतायत आणि जनतेलाही मतदान करण्याचं आवाहन करतायत, पुरेशी काळजी घेऊनच. काही वेळापूर्वीच बिहारचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार तेजस्वी यादव यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांची आई राबडी देवी सुद्धा उपस्थित होत्या. या दोघांनी दीघा इथल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावलाय. तर लोकजनशक्ती पक्षाचे अध्यक्ष चिराग पासवान यांनी सुद्धा मतदान केलं. खगरिया इथल्या मतदान केंद्राबाहेर रांगेत उभं राहून सर्वसामान्यांप्रमाणे चिराग पासवान यांनी मतदानाचा अधिकार बजावला. तर बिहारचे राज्यपाल फागू चौहान यांनी सुद्धा मतदान केलंय. बिहारचे उपमुख्यमंत्री सुशील कुमार मोदी यांनी पाटण्यातील राजेंद्र नगर या मतदान केंद्रावरती जात मतदान केलं. या तिघांनीही बिहारच्या जनतेला खबरदारी घेऊन घराबाहेर पडा आणि मतदानाचा अधिकार बजावा असं आवाहन केलंय.
बोल रहे हैं, रुकिए एक मिनट। अरे अरे बोल रहे हैं, अरे बोल रहे हैं तो बोल रहे हैं तो बोल रहे हैं भाई साहब, हेलो। नहीं नहीं बोल रहे हैं। आगे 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 आगे।
Nitish Kumar यांनी नुकतंच मतदान केलेलं आहे आणि ते मतदान केंद्रावरनं बाहेर पडतायत. त्यांच्या प्रतिक्रियेची उत्सुकता आहे. अजूनही मतदानाचे टप्पे संपलेले नाहीयेत, आणखी काही टप्पे शिल्लक आहेत आणि 10 तारखेला 10 नोव्हेंबरला बिहारचा निकाल स्पष्ट होणार आहे. हे दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे आणि आज अनेक दिग्गजांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद होणार आहे, ज्यामध्ये तेजस्वी यादव, Nitish Kumar यांच्याही मतदारसंघांचा समावेश आहे. Nitish Kumar, तेजस्वी यादव, त्याचबरोबर चिराग पासवान या सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. कोरोना काळात होणारी ही पहिलीच निवडणूक आहे, त्याच्यामुळे अनेक गोष्टी बदललेल्याही पाहायला मिळतात. अभिजित करंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अभिजित, Nitish Kumar यांच्यासमोर किती मोठं तगडं आव्हान आहे या निवडणुकीच्या दरम्यान?
नक्कीच आपण जर बघितलं तर हे एक आता Nitish Kumar यांच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे ते 15 वर्षाचे अँटी इन्कम्बन्सीचं आहे. त्यासोबत गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे गेल्या 5-6 वर्षामध्ये बघितलं तर त्यांनी आपले जे मित्र आहेत ते वारंवार बदललेले आहेत. म्हणजे निवडणुकीपूर्वी ते भाजप होते, पण 2014च्या इलेक्शनच्या आधी त्यांनी एनडीएला रामराम केला. 2015च्या निवडणुकीमध्ये ते लालू प्रसाद यांच्यासोबत गेले आणि 2016ला म्हणजे वर्षभरातच त्यांनी पुन्हा एकदा मोदींसोबत सरकार स्थापन केलं, भाजपसोबत इथे सरकार स्थापन केलं, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी प्लस अविश्वासाचं वातावरण असे एक गणित आहे. पण दुसरीकडे कोरोना काळामध्ये 15 लाख मजूर जे चालत आले, कोरोना काळामध्ये त्यांना जो रोजगार मिळाला नाही, प्रवासी मजुरांना ज्या पद्धतीने इथं वागणूक मिळाली त्याच्यामुळे एक मोठा रोष आहे. दुसरीकडे कोरोनाच्या काळामध्ये इथल्या सरकारी रुग्णालयांची जी अवस्था होती ती सुद्धा बिकट आहे. म्हणजे जर आपण थोडा जरी आकडेवारीचा जरी विचार केला तर सरकारी रुग्णालयांमधली 60% डॉक्टरांची पदं बिहारमधली ही रिक्त आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणावरती आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे, शिक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. पटनामध्ये तुम्हाला जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर बऱ्यापैकी तुम्हाला लागतं. जी बाकीची मोठी मोठी शहरं आहेत बिहारमधली, जी सेकंडरी सिटीज आहेत तिथे या सुविधा उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे खूप मोठी चॅलेंजेस आहेत आणि तेजस्वी यादव यांनी आणलेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये जातनिहाय प्रचार खूप होता, आताही तो अंडरकरंट म्हणून आहे. मात्र यावेळेला लोकांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये रोजगाराचा मुद्दा जो आहे तो केंद्रस्थानी आणून तेजस्वी यांनी एक मोठं आव्हान उभं केलेलं आहे. 78 लाख फर्स्ट टाइम वोटर्स आहेत, म्हणजे जवळपास 18 म्हणजे पहिल्यांदा मतदान करणारी जी लोक आहेत ती 78 लाख लोक आहेत. ती सगळी जी यंग पिढी जी आहे, ती तरुण पिढी जी आहे, त्यांचा मोठा प्रतिसाद आपल्याला तेजस्वी यादव यांना मिळताना दिसतो आहे.
हो.
मात्र दुसरीकडे पंचकोनी, षटकोनी, अष्टकोनी लढती आहे. त्याच्यामुळे तेजस्वी यांच्यासाठी वरवर दिसणारी ही निवडणूक जरी सोपी वाटत असली तरी ती तितकीशी सोपी नाहीये, कारण की JDU आणि भाजप एकत्र लढते, LJPने तिकडे वेगळा सुभा उभा केलेला आहे, विकासशील इन्सान पार्टीने वेगळा सुभा उभा केलेला आहे, डेमोक्रेटिक फ्रंट म्हणून कुशवाहा, बसपा आणि ओवेसी हे एकत्र लढत आहेत, पुष्पम प्रिया यांनी प्लुरल पार्टी उभी करून त्या 200 पेक्षा जास्त जागांवरती लढत आहेत. म्हणजे भाजप जिथे लढते तिथे कदाचित त्रिकोणी लढत असू शकते, पण भाजप व्यतिरिक्त जे पक्ष लढत आहेत त्यांच्यासाठी ती षटकोनी किंवा अष्टकोनी लढत सुद्धा आहे.
हो हो. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे वोट डिवायडेशन खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि आजच्या ज्या मतदानामध्ये थेटपणे लढती नसल्याचा मोठा तोटा जो आहे तो कदाचित म्हणजे काँग्रेस आघाडीला किंवा राजद आघाडीला बसू शकतो अशी शक्यता इथं तज्ज्ञ व्यक्त करतात.
हो. बरोबर. आज 94 जागांसाठी मतदान होत आहे.
ज्ञानदा.
Nitish Kumar, तेजस्वी यादव, सुशील कुमार मोदी या सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यावेळची दृश्य आपण पाहतोय. अभिजित, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.